नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपल्या किसान मित्र यूट्यूब चॅनलमध्ये. चॅनलच्या माध्यमातून आपल्यासाठी घेऊन आलाय मोठी अपडेट. महाराष्ट्रातील महत्त्वाच्या बाजारपेठेतील आजचा सोयाबीन बाजारभाव. सोयाबीन बाजारभावामध्ये मोठी वाढ झाली आहे. महाराष्ट्रातील जे काही महत्त्वाचं मार्केट आहे या ठिकाणी आज वाशिम असेल, सोलापूर असेल, अमरावती असेल, नागपूर असेल, हिंगोली असेल, या सर्व ठिकाणी सर्वाधिक बाजारभाव जो मिळाला आहे वाशिममध्ये चार हजार नऊशे रुपये, तसेच मेहकर असेल, गंगापूर असेल या ठिकाणी सुद्धा पाच हजार रुपये प्रति क्विंटलच्या घरात बाजारभाव गेला आहे. गेल्या काही दिवसापासून आपण बघत आहे बघा, सोयाबीनची आवक मोठ्या प्रमाणात घटत आहे. याचा परिणाम राज्यातील बाजारभावावरती होत आहे. बाजारभाव जो आहे पाच हजारच्या वर जायला आता सुरुवात झाली आहे. चला तर सविस्तर चर्चा करूया. महाराष्ट्रातील आज महत्त्वाचे जे काही मार्केट आहे यामध्ये लातूर असेल, अमरावती असेल, नागपूर असेल, कारंजा असेल, सोलापूर असेल, सर्व ठिकाणचा लेटेस्ट सोयाबीन मार्केट रेट. सोयाबीनच्या बाजारभावामध्ये सर्वात महत्त्वाचा घटक जो आहे आवक. आवक जर कमी झाली तर बाजारभाव अजून वाढणार आहे. दुसरी महत्त्वाची घटक जे आहे हमीभाव. सरकारने आता हमीभाव जो आहे पाच हजार तीनशे पंचवीस रुपये दिलेला आहे. याचा परिणाम राज्यातील बाजारभावावरती होण्याची दाट शक्यता आहे. चला तर सविस्तर चर्चा करूया. महाराष्ट्रातील पहिलं मार्केट जे आहे या ठिकाणी आज बाजारभाव किती आहे. जालना नऊशे तीन क्विंटल आवक गेले चार हजार ते चार हजार सहाशे वीस रुपये प्रति क्विंटलचा बाजारभाव जालना शहरामध्ये आहे. सरासरी दर जालनामध्ये पंचेचाळीसशे, चौवेचाळीसशे, त्रेचाळीसशेपर्यंत गेल्याचं आपल्याला पाहायला मिळतं. महाराष्ट्रातील इतर महत्त्वाच्या ठिकाणचा विचार जर करता अकोला अकराशे ऐंशी क्विंटल आवक आले, चार हजार ते चार हजार पाचशे नव्वद रुपये प्रति क्विंटलचा बाजारभाव अकोला शहरामध्ये. चांगल्या क्वालिटीची जो काय सोयाबीन आहे हा शेहेचाळीसशे सत्तेचाळीसशे रुपयेपर्यंत अकोल्यामध्ये गेल्याचं आपल्याला पाहायला मिळतं. अकोल्याचा विचार केल्यानंतर पुढील महत्त्वाचं मार्केट लातूर सात हजार सहाशे सदुसष्ट क्विंटल एवढी उच्चांकी आवक आली आहे. चार हजार ते चार हजार पाचशे ऐंशी रुपये प्रति क्विंटलचा बाजारभाव लातूर शहरामध्ये. सरासरी दर चाळीस ते पंचेचाळीस पॉईंट आठ रुपये लातूर शहरामध्ये. वाशिम पाचशे तीस क्विंटल आवक आले, चार हजार दोनशे ते चार हजार नऊशे पन्नास रुपये प्रति क्विंटलचा बाजारभाव वाशिम शहरामध्ये आहे. सरासरी दर वाशिममध्ये चार हजार आठशे चार हजार सातशे रुपयापर्यंत गेल्याचं दिसत आहे. सर्वाधिक बाजारभाव चार नऊशे रुपयापर्यंत आहे. अमरावती अकराशे पन्नास क्विंटल आवक आले, चार हजार ते चार हजार चारशे वीस रुपये प्रति क्विंटलचा बाजारभाव अमरावती शहरामध्ये आहे. सरासरी दर अमरावतीमध्ये चाळीस ते चौवेचाळीस पॉईंट वीस रुपये आपल्याला अमरावतीमध्ये पाहायला मिळतात. यानंतर महाराष्ट्रातील इतर महत्त्वाच्या ठिकाणचा विचार जर केला, भोकरदन त्रेचाळीसशे, मलकापूर चार चारशे, जामखेड चार शंभर, गंगापूर पाच हजार, औरत शहाजानी चार तीनशे, सिंधी सेलू चार तीनशे, त्याचप्रमाणे मूर्तिजापूर चार तीनशे, भोकर चार हजार, गंगाखेड चार हजार तीनशे अशा पद्धतीने बाजारभाव आहे. अकोट चार हजार शंभर, चिखली चार हजार आठशे, भोकरदन चार तीनशे, मलकापूर चार चारशे, गंगाखेड चार चारशे, गंगापूर पाच हजार, अंबेजोगाई चार चारशे, त्याचप्रमाणे मूर्तिजापूर चार तीनशे रुपये प्रति क्विंटलचा बाजारभाव आहे. मालेगाव चार तीनशे, राहता चार तीनशे, कारंजा चार पाचशे, चार सहाशे, लासलगाव निफाड चार चारशे, लातूर चार सहाशे, चार सातशे रुपये, चार आठशे रुपये, जालना चार चारशे, चार पाचशे रुपये, मालेगाव चार सहाशे, चार सातशे रुपये. ही होती महाराष्ट्रातील टॉप महत्त्वाच्या ठिकाणचे आजचे सोयाबीन बाजारभाव. व्हिडिओ जर आपणास आवडला असल्यास व्हिडिओला लाईक, सबस्क्राईब, शेअर करा. अधिक माहितीसाठी चॅनलला कमेंट करा. धन्यवाद.